नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Vision Career Counseling. मी योगेश्वर गुट्टे, आपलं एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. तर नीट किंवा मेडिकल ॲडमिशन जे आहे, मेडिकल ॲडमिशनचे निकाल आता लागणारच आहेत. सध्या आपल्याला माहिती आहे की MBBS BDSचा कॅप राऊंड 1 झालेला आहे. तर कुठलाही जो मेडिकल ॲडमिशन प्रोसेसचा कुठलाही एक निकाल, कुठलाही UG PG कसलाही निकाल लागला तर त्या निकालानंतर Selection Letter किंवा अलॉटमेंट लेटर नेमकं कसं डाउनलोड करायचं हे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा व्हिडिओ कुठल्याही वर्षी वापरता येतो, दरवर्षी या प्रकारे तुम्ही तुमचं Selection Letter किंवा अलॉटमेंट लेटर महाराष्ट्राचं महासीईटीचं, तुम्ही जर महासीईटीचा पोर्टलवरून तुम्हाला जर ॲडमिशन भेटलं असेल तर तुम्ही ते डाउनलोड करू शकतात. इंजिनिअरिंगसाठी हे नाही आहे, मेडिकल एज्युकेशनसाठी आहे. इंजिनिअरिंगचं Selection Letter त्यांना त्यांच्या लॉग इनमध्येच मिळतं, पण बाकीचं Selection Letter जे कसं मिळवायचं त्यासाठी आपण यामध्ये व्हिडिओ पाहणार आहोत. तर बघा, आपल्याला आता माहिती आहे की 31 तारखेला निकाल लागणार आहे आपला. कधी लागेल? संध्याकाळपर्यंत, उशिरापर्यंत तुमचा MBBS BDSचा निकाल लागेल. निकाल लागल्यानंतर काय असतं, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला त्या कॉलेजची वेबसाईट काढून बघायची असेल, त्या वेबसाईटवर त्या कॉलेजचं फी स्ट्रक्चर, त्यांनी काय डॉक्युमेंट मागितलेत, कसे मागितलेत, हे सगळं बघायचं आहे. आता बऱ्याच कॉलेजेसनी काय केलेलं आहे, कॉलेजेसला येण्याच्या आधी रजिस्ट्रेशन करायला सांगितलेलं स्वतःचं, तर जे काही ते असेल ती प्रोसेस विद्यार्थ्यांनी कंप्लीट करायची आहे. काउन्सिलिंगची प्रोसेस म्हणजे तुम्हाला ऑप्शन फॉर्म टाकण्यापुरती असते. त्यानंतर तुम्हाला कॉलेजने एखादा फॉर्म भरायला सांगितला, त्यामध्ये आम्ही तुम्हाला सहकार्य करू, पण ती जबाबदारी काही आपली नसते. ते आता त्या बरेच कॉलेजेस स्वतःच्या वेबसाईटवर स्वतःचे वेगळे फॉर्म भरून घेतात, ते विद्यार्थ्यांनी स्वतः काळजीपूर्वक भरायचे. त्यात काही चुका होत नसतात. काही डाऊट आले आम्हाला विचारा, आम्ही त्यातला प्रश्नाचे उत्तर देऊ. पण 31 तारीख म्हणजे आज यादी लागणार आहे आणि त्यानंतर 1 ते 5, 1 2 3 4, 1 2 3 4 5, 5 दिवस आपल्याला दिलेले आहेत रिपोर्टिंगसाठी. तर त्या रिपोर्टिंगला तुम्ही वेळेवर पोहोचायचं आहे. बाकी त्यांनी काय सांगितलेलं आहे, BMS BHMS round तुम्हाला नंतर सांगण्यात येतील असं त्यांनी शेड्यूल दिलेलं आहे. ओके, तर आता नेमकं Selection Letter कसं डाउनलोड करायचं आणि कुठं डाउनलोड करायचं, इथे बघा, हे आपलं महासीईटीचं पोर्टल तुम्हाला दिसतंय. इथे तुम्हाला ॲडमिशन प्रोसेस अकॅडमिक इयर 2024-25ला क्लिक करायचं आहे. ओके, त्यानंतर इथे तुम्हाला पूर्ण ॲडमिशन प्रोसेसचं पोर्टल म्हणजे कॅपचं पूर्ण पोर्टल तुम्हाला इथे 24-25 दिसतंय. ओके, इथे बघा, इथे आपल्याला नीट UGमध्ये दरवर्षी आपण लॉग इन करतो किंवा नर्सिंगमध्ये करतो किंवा बाकीचं जे काय असेल ते इथे आपण लॉग इन करतो. इथे तुम्हाला दिसेल डाउनलोड Selection Letter, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता बघा, या वर्षीचं तर हे काही काम करत नाहीये, अजून ते ॲक्टिवेट झालं नाहीये. आपण मागच्या वर्षीचं कॅपचं सिलेक्शन लेटरचं बघूया इंटरफेस कसा आहे. आता बघा, आम्ही 23-24चा इंटरफेस तुम्हाला काढून दाखवतोय. तर इथे मी क्लिक करतो, नाही इथे अजून तो ॲक्टिवेट नाही झालेला. आपण बघूया 22चा इंटरफेस काही चालू आहे का.
नाही, अजून Selection Letter दिसायला सुरुवात झालेली नाही आहे, पण इथे या प्रकारे तुम्हाला Selection Letter इथून डाउनलोड करायचं असतं. इथे तुम्ही सिलेक्शन लेटरला क्लिक केलं की तुमच्या पुढे एक विंडो ओपन होते. त्या विंडोमध्ये तुम्हाला तुमचे कॅपचे डिटेल्स, म्हणजे कॅपचा ॲप्लिकेशन नंबर, म्हणजे आपला CET सेलचा जो फॉर्म भरला त्याचा ॲप्लिकेशन नंबर, नीटचा रोल नंबर, नीटचा application number, date of birth, ही सगळी माहिती टाकली की तुम्हाला तुमचं Selection Letter मिळतं. पण ते इथून डाउनलोड करायचं आहे. आपलं जे 2023चं कॅपचं जे ॲडमिशन पोर्टल आहे त्यामध्ये नीट UGच्या वरती इथे डाउनलोड Selection Letter नावाचा टॅब येतो, तिथून तुम्हाला ते डाउनलोड करायचे. आता सध्या तो काही आलेला नाही आहे, अजून यावर्षी तो टॅब ॲक्टिवेट झालेला नाही आहे, पण तो यादी लागल्यानंतर होईल. आणि जर तिथं जर तो ॲक्टिवेट नाही झाला तर काय करायचं, तर त्यानंतर विद्यार्थ्यांनी काय करायचं बघा, जर तिथं तो टॅब ॲक्टिवेट झाला नसेल तर तुम्ही तुमची जी यादी लागलेली आहे त्या यादीमधलं तुमचं लागलेलं पेज प्रिंट करायचं, त्यावरती तुमचं नाव हायलाईट करायचं. जर Selection Letter आलं तर ठीक, नाही आलं तर मी सांगितलं की तुमचं जे लिस्ट आहे अगदी मोठी सिलेक्शनची लिस्ट, त्या लिस्टमधलं जे ते पान प्रिंट करायचं ज्या पानावर तुमचं नाव आहे त्याला हायलाईट करून तुम्ही कॉलेजमध्ये ॲज अ Selection Letter घेऊन जाऊ शकता. त्याला पण आपण Selection Letter म्हणून ट्रीट करू शकतो जर इथं नाही आलं तर. जर हा टॅब ॲक्टिवेट झाला तर इथून तुम्हाला तुमचं Selection Letter डाउनलोड करायचं आहे. तर अपेक्षा करतो की जास्तीत जास्त विद्यार्थी हा टॅब ॲक्टिवेट झाल्यानंतर, अलॉटमेंट झाल्यानंतर इथून आपलं Selection Letter डाउनलोड करतील आणि कॉलेजला ॲडमिशन करतील. कॉलेजचे फी स्ट्रक्चर्स काय आहेत काय नाही ही सगळी माहिती आपण आपल्या ग्रुपवरती गुगल ड्राईव्हवर टाकणार आहोत. ऑलरेडी टाकलेली आहे, थोडीशी नाही आहे ती आपण टाकणार आहोतच. तर तिथं तुम्ही बघायचं पटकन की तिथं काय सांगितलेलं आहे त्यांनी, ते डॉक्युमेंट आपले जमा करायचे आहेत. काउन्सिलिंगचे डॉक्युमेंट थोडे कमी असतात, पण ॲडमिशनसाठी जायचे डॉक्युमेंट थोडे जास्त असतात. त्या सगळ्या डॉक्युमेंटची तयारी करून जायची. काही कॉलेज पेनड्राईव्हमध्ये डॉक्युमेंट आणायला सांगतात तर तुम्ही पेनड्राईव्हमध्ये घेऊन जायचे. काही कॉलेज तुम्हाला पेनड्राईव्हमध्ये आणायला सांगत नाही तर मग तुम्ही निवांत तिथे जाऊ शकता. DD कितीचा काढायचे, काय काढायचे, सगळी माहिती जी का कॉलेजने आतापर्यंत दिलेली आहे ती आपण कॉलेजच्या वेबसाईटवर टाकलेली आहे, तिथून तुम्ही ती माहिती घेऊ शकता. ही झाली मेडिकल ॲडमिशन नंतर, म्हणजे मेडिकलच्या लिस्ट लागल्यानंतर त्यांचं Selection Letter किंवा अलॉटमेंट लेटर कसं डाउनलोड करायचं याबद्दलची माहिती. मेडिकल ॲडमिशनच्या अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी वेळोवेळी पाहत राहा vision career council. Thank you.